एक छानसा एअर कुलर आपण बघू शकताय. मी तुम्हाला एअर कूलरचं वर्किंग प्रिन्सिपल आधी सांगतो. एअर कूलरच्या आतमध्ये ब्लोअर असो किंवा फॅन असो, त्याच्या मागे जो पडदा असतो हनीकोमचा किंवा वाळ्याचा, तो ओला झाला की त्याच्यावरून जी हवा येणार आहे ती गार येणार आहे. तुम्ही एखाद्या नदीकिनारी बसलात तर पाण्यावरून येणारी जी हवा आहे ती जशी थंडगार येते, किंवा एखाद्या खिडकीवर ओला टॉवेल जर वाळत टाकला आणि बाहेरून हवा येणार असेल आणि टॉवेल पातळ असेल तर ती हवा थंडगार येते. हेच वर्किंग प्रिन्सिपल एअर कूलरमध्ये वापरलेलं आहे. तर हा जो मधला पोर्शन तुम्ही बघताय, इथे ब्लोअर असतो किंवा फॅन असतो. या पर्टिक्युलर एअर कूलरमध्ये 14 इंची फॅन आहे आणि इकडे डावीकडे, उजवीकडे आणि पाठीमागच्या साईडला देखील याला हनीकोंब आहे. तर थ्री साईड हनीकोंब असल्यामुळे तिन्ही साईडने हवा खेचली जाणार आहे आणि जर हनीकोंब ओले झाले असतील व्यवस्थित तर ती हवा आणखी थंड येणार आहे. तर हे एक याचं वैशिष्ट्य आहे. हा जो खाली दिसतोय हा भला मोठा 60 लिटरचा टँक आहे. म्हणजे साधारणतः हे पाणी 3-4 दिवस सहज पुरेल. आणि पाणी किती शिल्लक आहे इथे आपण पाहू शकता. वॉटर इंडिकेटर्स 3 दिलेले आहेत. ह्याला कॅस्टर व्हील्स दिलेले आहेत. म्हणजे कूलर या ठिकाणून त्या ठिकाणी कुठे न्यायचा असेल, वारंवार जागा हलवायचीच नाही आहे, पण न्यायचा असेल तर तुम्ही कॅस्टर व्हील्सचा वापर करू शकता. आणि भरलेला कूलर कधीच उचलू नका, कारण ते जे पाण्याचं वजन आहे 40-50 किलो जे काय पाणी आतमध्ये असेल त्या वजनाचं, ते स्क्रूला तो काही लोड झेपणार नाही. त्यामुळे कूलर मूव्ह करायचा असेल तर कॅस्टर व्हील्सचाच वापर करा. आणि इथे आणखी एक वैशिष्ट्य तुम्ही बघा की इथे आईस चेंबर दिलेला आहे. इथे तुम्ही बर्फाचे खडे टाकून ठेवू शकता. तसंच पाणी देखील इथनंच ओतायचं आहे. हे पाणी इथून खाली जातं, ही जी वेगवेगळी होल्स दिसत आहेत त्याच्यामधून, आणि ते पाणी मागाशी जो टँक दाखवला त्याच्यात साचतं आणि खाली जो पंप आहे त्याच्या साहाय्याने इथून पुन्हा वर येतं आणि सगळीकडे पसरतं.
हे जे तुम्हाला वेगवेगळे मार्ग दिसत आहेत पाण्याला दिलेले, यातून पाणी पुन्हा खाली जातं या होलमधून. आणि पाणी खाली जाताना जो हनीकोंब आहे तो ओला काही पाणी हा हनीकोंब शोषून घेतो, उरलेलं पाणी पुन्हा टँकमध्ये जातं आहे. त्यामुळे तुम्ही जे पाणी भरलं आहे ते काही तासानंतर किंवा एक दोन रात्रीच्या वापरानंतर किंवा दिवसा जरी तुम्ही वापरत असाल तर त्याच्यानंतर ते कमी होतं, ते पुन्हा फिल करणं गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट बघा, याला ज्या हॉरिझॉन्टल स्ट्रीप दिल्या त्या मॅन्युअली तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्ही बेडवर झोपणार आहे, जमिनीवर झोपणार आहे आणि इथे दोन टप्प्यामध्ये ते दिलेलं आहे. त्यामुळे ही सरळ ठेवून ही खालीसुद्धा करता येते किंवा ही वर करून ही सरळसुद्धा करता येते. म्हणजे दोन ऑप्शन त्याला तुम्हाला मिळतात. आणि आतमध्ये ज्या व्हर्टिकल काळ्या पट्ट्या आहेत त्याची मुवमेंट मात्र इथे स्विंग या बटनाने होणार आहे. बरोबर आहे. आता मी तुम्हाला हा ऑपरेट करून दाखवतो. मी दोन्ही दिशा ह्या सरळ ठेवलेल्या आहेत आणि हे जे बटन आहे हे स्विंगवर ठेवलेलं आहे आणि हे हाय स्पीडवर हा ऑन केलेला आहे. अतिशय सुंदर आल्हाददायक हवा येते. आता या केसमध्ये मी पाणी अजून ह्याच्यामध्ये भरलेलं नाही आहे, बर्फ भरलेला नाही आहे. ट्रायल पर्पज फक्त हा तुम्हाला डेमो दाखवायचा आहे. जेव्हा तुम्ही ह्याच्यात पाणी भराल तेव्हाच हे बटन तुम्ही पंपावर ठेवू शकता, अन्यथा तुम्हाला नॉर्मल टॉवर फॅन, टेबल फॅनसारखा वापर करायचा असेल तर फक्त स्विंगवर ठेवा. ह्याच्यामध्ये पाणी असल्याची खात्री करा आणि जर तुम्हाला थंड हवा हवी असेल तरच हे स्विंग प्लस पंप किंवा पंपावर ठेवा. तर पंपावर ठेवलं तर पाणी खालीवर होत राहणार आहे. स्विंग प्लस पंप म्हणजे या ज्या पट्ट्या आहेत उभ्या काळ्या आतमधल्या त्या मूव्ह होणार आहेत प्लस पंप चालू होणार आहे. आणि ओनली स्विंग जेव्हा ठेवता तर पाणी मूव्ह होणार नाही आहे पण पट्ट्या मूव्ह होणार आहेत. आणि ह्या एअर कूलरला इथे 3 स्पीड दिलेल्या आहेत, हाय, मीडियम, लो. आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे एअर कूलरचा वापर करताना एअर कंडिशनप्रमाणे खोली बंद ठेवायची नाही आहे, पॅक ठेवायची नाही आहे. एअर कुलर हा थोडासा रिव्हर्स पद्धतीने एक्झॉस्ट फॅनसारखं काम करतो. उलट्या लावला असेल एक्झॉस्ट फॅन एखाद्या खिडकीत तर त्याप्रमाणे. त्यामुळे एअर कूलरची जी मागची साईड आहे तिथे काहीतरी ओपनिंग असणं गरजेचं आहे. खिडकी असेल आणि त्याच्या आतमध्ये खिडकी उघडी असताना एअर कुलर ठेवला तर बाहेरची फ्रेश हवा आत ओढली जाणार आहे, बाहेरची फ्रेश हवा आत ओढली जाणार आहे.
आणि जर खिडकी नसेल तर तीच तीच हवा खेळत राहणार आहे, तुम्हाला एअर कूलरचा मनासारखा इफेक्ट मिळणार नाही आहे. आणि जर खोलीला दोन ओपनिंग्स असतील, म्हणजे एअर कूलरच्या मागच्या साईडला जर एखादं ओपनिंग असेल फ्रेश हवा आत ओढायला आणि एअर कूलरच्या अपोजिट साईडला जर आणखी एखादी खिडकी असेल तर तिथनं गरम हवा बाहेर पडणार आहे. त्यामुळे आयडियल सिच्युएशन आहे की दोन खिडक्या किंवा एक खिडकी एक दरवाजा असणं आणि अगदीच शक्य नसेल तर किमान मागच्या साईडला एक खिडकी असणं किंवा दरवाजा असणं. ह्याच्यामुळे हवा चांगल्या पद्धतीने खेळती राहते. बंद खोलीमध्ये पूर्ण जी पॅक बंद आहे तिथे एअर कूलर इफेक्टिव्ह ठरणार नाही आहे. एअर कंडिशनिंग आणि एअर कूलर ह्याच्यामधला फरक लक्षात घ्या. तर हा इथे एअर कूलर आपण पाहू शकताय. काही एअर कूलरच्या आतमध्ये ब्लोअर्स असतात, ह्याच्यामध्ये फॅन आहे आणि चांगला 14 इंची मोठा फॅन आहे, त्यामुळे एअर थ्रो पॉवरफुल मिळणार आहे. हे जे ओपनिंग आहे हे देखील मोठं दिलेलं आहे. 3 साईड हनीकोम्स दिलेले आहेत, वर आईस चेंबर आहे, टँक भला मोठा आहे, कॅस्टर व्हील्स आहेत. असा हा अतिशय चांगला एअर कूलर आपण पाहताय. आणि जनरल रूल मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत की बंद खोली अगदी जी पॅक बंद आहे त्याच्यामध्ये याचा इफेक्ट मिळणार नाही आहे. आणखी एअर कूलर आणखी जास्त इफेक्टिव्ह हवा असेल तर तुम्ही पाणी अगोदर भरून ठेवू शकता. काही एअर कूलरना सोय आहे पंप चालू करायची, मेन मोटर चालू करायची आधी, काहींना नाही आहे. एक तास दोन तासात चांगल्या पद्धतीने हनीकोम भिजला जातो आणि मग तुम्हाला फ्रेश चांगली एअर थंड झालेली मिळू शकते जर ओपनिंग असेल एअर कूलरच्या मागच्या साईडला तर. इथे आतमध्ये जो टँक आहे म्हणजे ह्याची आतली साईड त्याच्यामध्ये पंप बसवलेला आहे आणि इथे ज्या व्हर्टिकल काळ्या पट्ट्या दिसत आहेत त्या फिरवण्यासाठी सर्व मोटर असते आणि ब्लेड जे आहे त्याच्या मागे मेन मोटर बसवलेली असते. असं याचं स्ट्रक्चर आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला चालू करून दाखवतो. आत्ता जो एअर कूलर आपण पाहिला तो 50 ते 60 लिटरचा आहे, त्याचं 25 ते 30 लिटरचं व्हर्जन इथे आपण बघताय. सेम फीचर्स आहेत, 3 साईड हनीकोम, वरती आईस चेंबर, कॅस्टर व्हील्सच्या ऐवजी फक्त ट्रॉली दिलेली आहे. 14 इंची फॅन ब्लेड साईज आहे. व्हर्टिकल मुवमेंट ज्या आहेत त्या स्विंगच्या माध्यमातून करू शकता. ह्याच्यामध्ये देखील पंप आहे, 14 इंची फॅनचा साईज आहे, स्विंग मोटर देखील आहे. फक्त व्हर्जन वेगळं आहे हे, म्हणजेच ते 50 ते 60 लिटरचं विथ कॅस्टर व्हील्स आहे आणि हे 25 ते 30 लिटरचं विथ ट्रॉली आहे. दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत.
विविध प्रकारचे एअर कूलर्स रत्नागिरी, लांजा, राजापूर तालुक्यात आम्ही विक्री करतो, त्या संदर्भात सेवा देतो. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिजिटिंग कार्डवर जो नंबर दिसतो आहे त्यावर किंवा जो पत्ता दिसतो आहे तिथे संपर्क साधू शकता. सकाळी 9 ते 7 या वेळेत आमचे शॉप चालू असतं. येण्यापूर्वी फार लांबून जर तुम्ही येणार असाल तर फोन करून यावं, म्हणजे ऑफिस शॉप चालू आहे, बंद आहे, अवेलेबिलिटी काय आहे वस्तूची, या संदर्भात आम्ही तुम्हाला माहिती देऊ आणि नंतर तुम्ही येऊ शकता. धन्यवाद.